आपण काल मूल्यवर्धनाचा पहिला तास पाहिला, त्याच्यात काय बघितलं की वर्गाचे नियम. आणि मग वर्गाचे नियम कोणी तयार केले होते? तुम्ही सगळ्यांनी केले. आणि मग नियम कोणी पाळायचे? आम्ही. बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काल घरचा अभ्यास पण दिला होता. तर आज आपण दुसरी जी तासिका बघणार आहोत मूल्यवर्धनाची, त्याच्यातलं घटक आहे विभाग दुसरा, त्याच्यातला घटक आहे स्वची जाणीव. आता मला स्वची जाणीव, स्व या शब्दातच त्याचा अर्थ आहे. कोणी सांगतं का स्वची जाणीव म्हणजे काय?
स्वतःची जाणीव.
बरं, शाबास, स्वतःची जाणीव. अजून अजून कोणाला सांगायचंय? बघा आता स्वची जाणीव म्हणजे काय? मग स्वतःची जाणीव, मग या स्वतःच्या जाणीवमध्ये काय करायचंय आपण? आता समजा आपली एक स्वतःची एक ओळख असते, असते की नाही? मग ओळख करून देताना आपण काय सांगतो बरं? सांगा, जोरात सांगा, ज्याला येईल त्याने हात वर करून. हा, सांग रुद्र.
नाव.
नाव. अजून?
पत्ता.
पत्ता.
आपला आवडीचा विषय.
हा, आपला आवडीचा विषय. म्हणजे बघा, स्वची जाणीव म्हणजे काय? आपली स्वतःची ओळख. त्याच्यामध्ये मग आपण नाव सांगतो, आपली आवड सांगतो, आपल्याला काय आवडतं, काय जमतं, काय चांगलं करायला आवडतं, या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करतो आणि हीच आपली काय होते? स्वतःची ओळख, स्वतःची जाणीव. बघा, मग तोच घटक आज आपण बघणार आहोत. मग याच्यासाठी आता तुम्हाला मी एक ऍक्टिव्हिटी घेणार आहे. सगळ्यांनी उभे राहा, स्टँड अप. चला, राहिले उभे? हा, माझ्यासोबत गाणं म्हणायचं. झुक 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 आगीन गाडी,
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 धुरांच्या रेषा हवेत काढी,
धुरांच्या रेषा हवेत काढी,
पळती झाडे पाहूया,
पळती झाडे पाहूया,
मामाच्या गावाला जाऊया,
मामाच्या गावाला जाऊया,
मामाच्या गावाला जाऊया,
मामाच्या गावाला जाऊया.
झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी,
झुक झुक झुक, धुरांच्या रेषा हवेत काढी,
पळती झाडे पाहूया,
पळती झाडे पाहूया,
मामाच्या गावाला जाऊया,
मामाच्या गावाला जाऊया.
स्टॉप. चला, श्रद्धा आणि प्रदीप त्यांची ओळख करून देणार एकमेकांची.
तुझं नाव प्रदीप आहे. तुझा पत्ता, तू स्टेशनच्या पलीकडे हमालवाड्यामध्ये राहतो. तुझ्या आवडतीचा फळ ॲपल आहे. तुझ्या आवडतीचा पक्षी पोपट आहे.
तुझा आवडतीचा फळ चेरी आहे आणि तू चौथी ब मध्ये छत्रपती संभाजीनगर हमालवाड्यामध्ये राहते आणि तो तुझा आवडता पक्षी पोपट आहे आणि तुझं नाव श्रद्धा आहे. आणि तुला स्वच्छता आवडती.
Very good. चला, यांच्यासाठी शाबास टाळी.
तुझं नाव दक्ष आहे. तुझा आवडता पक्षी पोपट आहे. तू चौथी ब मध्ये शिकतो. तुझं नाव गार्गी आहे. तू चौथी अ. हा माझा वर्गमित्र आहे. त्याचे नाव आयुष आहे. त्याला विषय गणित आवडते. ते बालवाडीत राहते.
हिचं नाव आराध्या आहे. ही हमालवाड्यात राहते. ही माझी वर्ग मैत्रीण आहे. हिचा आवडता विषय इंग्लिश आहे.
छान. चला, यांच्यासाठी झक्कास टाळी देऊया. ए.
चे नाव आरव आहे. याचा आवडता पक्षी पोपट आहे. याला ॲपल आवडते. हिचे नाव कोमल आहे. ही चौथी अ.
हम्म.
याला खायला पिझ्झा आवडतो. याचा फेवरेट फळ केळी आहे.
हिचे नाव श्रावणी आहे. माझ्या वर्गातील मैत्रीण आहे. ही चौथी अ.
याचा फेवरेट पक्षी पोपट आहे. याचा फेवरेट सब्जेक्ट इंग्लिश आहे. हिचं नाव प्रांजल आहे. हिचा आवडता पक्षी पोपट आहे. आवडता विषय इंग्लिश आहे.
छान.
याचं नाव विहान आहे. याचा आवडता पक्षी गरुड आहे आणि याला आंबा, याचा आवडता फळ आंबा आहे. याचा आवडता विषय मॅथ आहे. हा वर्ग चौथी अ मध्ये शिकतो.
हिचं नाव स्वरा आहे. ही खेड्यात मोदीनगरमध्ये राहते. ही आता चौथी मध्ये शिकत आहे. तिचा आवडता पक्षी मोर आहे. तिचा आवडता विषय गणित आहे.
Very good. चला शाबास, टाळी द्या. बाई. हां.
याचं नाव श्रवण आहे. याचा फेवरेट सब्जेक्ट इंग्लिश आहे. याचा पक्षी फेवरेट पोपट आहे. तिचं नाव रोशनी आहे. तिचा फेवरेट सब्जेक्ट मॅथ आहे. तिचा फेवरेट पक्षी कबूतर आहे.
छान.
तिचं नाव रिद्धी आहे. हिचं फेवरेट विषय इंग्लिश आहे. ही पदमपुऱ्यामध्ये राहते. हिचा फेवरेट प्राणी मोर आहे.
हं.
याचं नाव रुद्र आहे. याचं फळ ऑरेंज आहे. हिला गणित खूप आवडतो.
छान, शाबास.
याचं नाव अंश आहे. तो बनेवाडीमध्ये राहतो. याचा आवडता विषय गणित आहे आणि याचा आवडता पक्षी पोपट आहे.
हिचं नाव सायली आहे. ही बनेवाडी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते व ही चौथी ब मध्ये शिकते. हिचा आवडता फळ जॅकफ्रूट आहे व हिचा आवडता पक्षी मोर आहे.
छान. चला यांच्यासाठी बल्ले बल्ले टाळी द्या. एक दोन बल्ले बल्ले, एक दोन एक दोन. छान.
याचं नाव आहे शुभम. याला आवडतं फळ ॲपल आवडतं आणि माझा पक्षी मोर पक्षी मोर आवडतं. हिचं नाव श्रावणी आहे. हिचा पत्ता नाही का मोनगर आहे. आज हिला आवडता फळ
ह्याचं नाव अथर्व आहे. ह्याला पक्षी चील आवडतो. त्याचा आवडतं फळ ड्रॅगन फ्रूट आहे.
तिचं नाव उन्नती आहे. तिचा पत्ता लक्ष्मीवाडी आहे. तुझं नाव नाही, तुझा आवडता फळ स्ट्रॉबेरी आहे.
आणि आता आपण असं गटात बसवलं, बरोबर, एकमेकांना. आणि आपण गट करताना काय केलं, एक मुलगा आणि एक मुलगी केलं, आहे की नाही? मग वर्ग मित्रांशी तर आपण नेहमीच बोलतो, पण असं अपरिचित व्यक्तीशी तुम्ही आता हिच्याशी कधी बोलला होता का तू? म्हणजे बघा, असं अनोळखी व्यक्तीशी आपली जोडी तयार झाली आणि जोडी तयार झाली आणि याच्यातून काय शिकले तुम्ही? प्रत्येकाची आवड निवड ही कशी आहे? वेगळी आहे. प्रत्येकाला एकच विषय आवडतो का? प्रत्येकाला एकच फळ आवडतं का? नाही. म्हणजे प्रत्येकाची आवड निवड कळाली, प्रत्येकाला काय आवडतं काय नाही आवडतं आणि प्रत्येकामध्ये काय गुण आहे हे सुद्धा कळलं की नाही? कोणाला कोणता विषय चांगला आवडतो हे सुद्धा आपल्याला याच्यातून ओळख झाली. आणि त्या निमित्ताने तुम्ही एकमेकांच्या काय झाले, जवळ आले आणि विचार करायला लागले की नाही, है की नाही? विचार करावा लागला की नाही? आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय, समोरच्याचं आपल्याला लक्षात ठेवावं लागलं, याचं काय नाव आहे, तो कुठे राहतो, त्याचा आवडता विषय कोणता, फळ कोणतं. म्हणजे याच्याने आपलं काय विकसित झालं, श्रवण कौशल्य. व्यवस्थित ऐकलं तरच तुम्हाला सांगता आलं की नाही? लक्षात आलं? मग स्वतःची जाणीव कशी करून द्यायची ते कळालं? चला सगळ्यांसाठी आता आपण काय टाळी द्यायची, बल्ले बल्ले देऊया. 1 2 बल्ले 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 बल्ले. छान.